बास रे, एक दोन असे शॉट घ्यायचे होते.
ते आहेत ना.
ताई या पुढे पुढे बोल ना आता ताई या.
तो वन टू वन करतोय मुर्गीने येड.
ताई, आज अ, आपत्ती येऊ नये या दृष्टीने खबरदारी जी आहे तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून घेताना दिसून येत आहेत. बेलापूरचं पाणी केलंय, आज वाशीचं करताय.
वाशीला पूर्वी ह्या प्लॉटवरती हॉवरक्राफ्ट चालायची. ही एक जेटी आहे, सिडकोच्या माध्यमातून तयार केली होती. इथे बघायला यायचं तात्पर्य एवढं आहे की इथे मँग्रोव्हची झाडं किती वाढलेली आहेत, कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं, या शहरामध्ये पाणी भरू शकतं का, इथे घाण किती आहे, जैविक कचरा किती आहे. आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत, पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत, त्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे. कुठे कुठे मँग्रोव्हची छाटणी करायला पाहिजे, झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायची असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल. कुठे कुठे ठिकाणी तो छोट्याशा मँग्रोव्हमुळे सिडकोचे पाच सात सहा सहा एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत. आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं, जसं पूर्वी होतं बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना, आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोकं आली पाहिजेत, इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे. तसेच इथे आगरी कोळी जे मच्छी मार करतात, ही छोटी खाडी आहे पण बोनकोड्यामधून जी केमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत, पुष्कळ पाऊस पडला का ते लोक केमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुष्टात येऊन मेली जाते. या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या खाडीवर आहे. मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत. आणि आता मी बघितलं, एक मच्छीमार बाईला भेटली, ती आता हे स- पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकडायला समुद्रात जाणार आहे. तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथे उपजीविका चालते. तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि ह्या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे. हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे, जेणेकरून इथले मच्छीमार आहेत त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराचं सुशोभीकरण व्हावं. या सगळ्या गोष्टीसाठी आज मी हा पाणी दौरा केलेला आहे.